तुम्ही चुकीचं वागताय याची जाणीव तुम्हाला सगळं जग ओरडून सांगत असतानाही होत नाही. त्याची जाणीव तुम्हाला तुमच्या चुकीच्या वागणुकीची शिक्षा मिळाल्यावर होते. नात्यात, मैत्रीत किंवा चांगल्या संबंधात वाईट कामाची शिक्षा मिळते असे काही नाही. कधी कधी जास्त चांगलं वागण्याची सुद्धा शिक्षा भोगावी लागते. यशस्वी होण्याचे मार्ग असेच नाहीत मिळत, त्यासाठी योग्य मार्गावर मन रमवावं लागतं. बोलून टाकावं पण टाकून बोलू नये. कुटुंबाची जबाबदारी लहान वयात अंगावर पडली की जबाबदारी रडायला नाही तर लढायला शिकवते. सगळ्यात सुंदर नाते हे दोन डोळ्यांचे असते. ते एकाच वेळी उघडझाप करतात, एकाच वेळी रडतात, एकाच वेळी झोपतात, तेही आयुष्यभर एकमेकांना न बघता. वडाचे झाड कधीच पडत नाही, कारण ते जेवढे वर वाढते तेवढेच ते जमिनीखाली पसरते. जीवनात तुम्हाला जर पडायचे नसेल तर स्वतःचा विस्तार वाढवते वेळी चांगल्या मित्रांची सोबत वाढवा. बहीण भावाचं नातं हे जेवणातल्या मिठासारखं असावं. पाहिलं तर दिसत नाही आणि नसलं तर जेवण जात नाही. सूर्य मंद पावलांनी डोंगरापलीकडे सरकला की आडव्या पसरलेल्या सावल्यांचं अस्तित्व संपुष्टात येतं. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. लागलेली भूक, फाटलेला खिसा, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक आयुष्य जगण्याची कला शिकवते. रेल्वेचे रूळ हजारो किलोमीटर अंतर सात सात चालतात, पण ते जवळ मात्र कधीच येत नाहीत. त्याचप्रमाणे कोणीतरी स्वतःचं अस्तित्व विसरल्याशिवाय त्याला दुसऱ्याशी एकरूप होताच येत नाही, हेही तितकंच खरं. आयुष्यात नेहमी सांभाळून चालायचं असतं. कोणी कौतुक केलं की हुरळून जायचं नसतं, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते हे कधीच विसरता कामा नये. दुःख झेलता आली की कोणत्याही क्षणाला सुख अनुभवता येतं. स्वतःला ओळखले की निवडलेले रस्ते अनोळखी वाटत नाहीत. जगण्यासाठी संघर्ष नसतोच, संघर्ष असतो तो फक्त स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वाभिमानासाठी. विस्तवाचे सहन केलेले चटके आपली किंमत वाढवतात.